केदारनाना आहेर यांच्या माध्यमातून चांदवड आणि देवळा तालुक्यातील प्रत्येक गावातील भजनी मंडळांना भजनी साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. येत्या नऊ तारखेला हा मोठा कार्यक्रम चांदवड येथे होणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी नाना आपल्यासोबत आहेत. नाना, काय सांगाल, चांदवड आणि देवळा तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये भजनी साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे, काय नियोजन?
गावोगावी हिंदू संस्कृतीचं जतन करण्यासाठी, बालसंस्कार करण्यासाठी त्या ठिकाणी भजनी मंडळ हे त्या त्या गावामध्ये काम करत असतं. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी मी संपूर्ण देवळा चांदवड तालुक्यातील भजनी परिवाराला त्या ठिकाणी मी मोफत साहित्य वाटप करायचं ठरवलेलं आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी रामानंदाचार्य ढोक महाराज यांचं त्या ठिकाणी कीर्तनाचा लाभ, तसेच या का याच्यामध्ये भजनी मंडळामध्ये जे त्यांनी चांगलं काम करतात त्यांचा पण त्या ठिकाणी सन्मान या ठिकाणी करणार आहे.
किती तारखेला नियोजन आहे? चांदवड आणि देवळा तालुक्यातील एकूण किती गावांना हा लाभ मिळणार?
साधारणतः एकशे साठ गावांना ह्या ठिकाणी लाभ मिळणार आहे आणि या ठिकाणी ज्यांचं कीर्तन का कारामध्ये संपूर्ण संबोधनाचं प्रबोधनाचं काम करतात असा सगळ्यांचा त्या ठिकाणी सन्मान करण्याचं मी ठरवलेलं आहे.
आपल्यासोबत सुप्रसिद्ध कीर्तनकार संजय नाना धोंडगे आहेत. नाना, काय सांगाल, चांदवड आणि देवळा तालुक्यात केदारनाना आहेर यांच्या माध्यमातून भजनी साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे, त्याचं संयोजन आपण करतायत, काय नियोजन?
खरं म्हणजे महाराष्ट्र ही संतांची आणि संस्कृतीची भूमी आहे. त्यामध्ये वारकरी संप्रदायाची भूमिका महाराष्ट्रात नेहमीच संस्कृती जपण्याची राहिली आहे. आज ऊर्जित अवस्थेत खरं तर म्हणजे गावोगावीची भजनं अलीकडे बंद व्हायला लागली आहेत. अशा वेळेस भजनी मंडळ कमी होत चालले आहेत. त्या भजनी मंडळाला प्रोत्साहन देणं आणि गावोगावी भजनी मंडळं सुरू होऊन हरिपाठ सुरू होण्याकरता इतकी मोठी चांगली गोष्ट आदरणीय माननीय केदारनाना करतायत की चांदवड देवळा तालुक्यातील एकशे सत्तर गावांना प्रत्येक गावाला पूर्ण संपूर्ण भजनी साहित्य नाना मोफत वाटप आहेत वाटत आहेत आणि त्यामुळे भजनाला एक आनंद निर्माण होईल. गावोगावी बंद पडलेले भजनं चालू होतील, हरिपाठ चालू होईल आणि गावात दिवाळीच्या वेळेस भक्तिमय वातावरण होईल. म्हणून मी भजनी मंडळाच्या आणि वारकरी संप्रदायाच्या वतीने खरं तर माननीय केदारनानांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातलं फार मोठं व्यक्तिमत्व माननीय हरिभक्तीपरायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांचं कीर्तनी श्रवण करण्याचं भाग्य आम्हाला त्यांनी प्राप्त करून दिलं. त्याप्रमाणे मा चांदवड देवळा तालुक्यातील कीर्तनकारांचा सन्मानही ते करत आहेत. म्हणून एक हा महाराष्ट्रातील आगळावेगळा कार्यक्रम आदरणीय केदारनाना करतायत. म्हणून मी वारकरी संप्रदायाच्या वतीने केदारनानांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या ज्या संकल्पना आहेत, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्या पांडुरंगाने लवकर पूर्ण कराव्या अशा त्यांना शुभेच्छा.